रामदास मसराम नगर विकास विभाग या विषयाला धरून बोलतो आहे. मी आरमोरी विधानसभा क्षेत्रामधून आलेलो आहे. आरमोरी, वडसा, देसाईगंज, कुरखेडा, कोरची या ठिकाणी हे तालुक्याचे ठिकाण आहेत आणि या ठिकाणी सिटी सर्व्हेचे कामं होऊ घातलेली आहेत. प्रशासनाने देसाईगंज शहराचे सिटी सर्वे करून अतिक्रमणधारकावर मालकी हक्काचे पट्टे देण्यासंदर्भात नगर परिषदेच्या मान्यतेने देसाईगंज भूमी अभिलेख कार्यालयीन पत्राच्या मागणीनुसार भूमापन कामासाठी तीन कोटी तीन कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयाची मागणी करण्यात आली असता देसाईगंज नगर परिषद कार्यालयाकडून चार जानेवारी दोन हजार अठरा रोजी दोन कोटी पन्नास लाख रुपये तसेच सहा जुलै दोन हजार अठरा रोजी तीन लाख रुपये तसेच एकोणवीस डिसेंबर दोन हजार अठराला पंचवीस लाख असे एकूण दोन कोटी अठ्याहत्तर लाख रुपये देसाईगंज भूमी अभिलेख कार्यालयाला अदा केलेली आहेत. देसाईगंज शहराच्या सिटी सर्वेचा तत्कालीन जिल्हाधिकारी शेखर सिंह तसेच तत्कालीन आमदार माजी आमदार कृष्णा गजबे यांच्या हस्ते नऊ एप्रिल दोन हजार अठरा रोजी मोठ्या थाटामाटाने शुभारंभ करण्यात आला होता. अदा करण्यात आलेल्या रकमेची टक्केवारी एकूण मान्यता प्राप्त रकमेच्या ऐंशी टक्के असूनही त्या प्रमाणात मात्र अद्यापही सिटी सर्वेचे काम करण्यात आले नाही. त्यामुळे येथील नागरिकांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यापासून वंचित राहावे लागत आहे. देसाईगंज शहराच्या गावठाण क्षेत्रातील नागरिकांना पंतप्रधान आवास योजनेसारखी इतरही घरकुल योजनेचा लाभ देणे आवश्यक असताना शहरातील नजूल व गावठाण क्षेत्राचे भूमापन करून सीमा निश्चित करण्यात आल्या नसल्याने शासकीय स्तरावरून राबविण्यात येत असलेली घरकुल योजना रखडलेली आहे. ही गंभीर बाब लक्षात घेता देसाईगंज असो किंवा आरमोरी, कुरखेडा आणि कोरची या चारही तालुक्यामध्ये यथाशीघ्र सर्वेचे कामं पूर्ण करून नागरिकांना आखीव पत्रिका देण्यासाठी देण्यासाठी आपण आपल्या लेवलवर प्रयत्न करावा अशी माझी विनंती आहे. सोबतच पुरवणी मागणीमध्ये आरोग्याच्या विषयावर सार्वजनिक आरोग्य विभाग माझ्या आरमोरी, देसाईगंज, वडसा, कुरखेडा आणि कोरची या ठिकाणी आरोग्याच्या खूप मोठ्या समस्या आहेत. हा एक आदिवासी बहुल भाग असल्यामुळे या ठिकाणी आरोग्याची सुविधा मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी ज्या काही गैरसोयी आहेत त्या टाळण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याकडून प्रयत्न व्हावं. माझ्या आरमोरी विधानसभा मतदारसंघातील कुरखेडा उपजिल्हा रुग्णालय येथे शंभर खाटाचे उपजिल्हा रुग्णालयाचे प्रस्ताव मंजूर करण्यात आला असून तो लवकरात लवकर मार्गी लावावा जेणेकरून मतदारसंघातील नागरिकांना स्थानिक ठिकाणी उपचार घेता येईल व चांगल्या प्रकारे सोयीसुविधा मिळतील अशी मंत्री महोदयांना विनंती आहे.
पुरवणी मागण्यावरील चर्चा
तसेच गडचिरोली जिल्ह्यातील सर्व ग्रामीण रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र या ठिकाणी अनेक दिवसापासून काही रिक्त पदे आहेत, ती कृपया तात्काळ भरण्यात यावी. तसेच वैद्यकीय सेवा पुरवण्यासाठी रुग्णवाहिका ह्या उपलब्ध नाही आहेत, त्या उपलब्ध करून देण्यात यावे. अत्याधुनिक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आपल्याकडून प्रयत्न करावं. त्या ठिकाणी हा आदिवासी बहुल भाग असल्यामुळे जे दऱ्याखोऱ्यात राहणारे लोक आहेत त्यांच्यासाठी सी टी स्कॅन असेल, सोनोग्राफी मशीन असेल किंवा एक्सरे मशीन असेल, या अत्याधुनिक सोयीसुविधा पुरवण्यात याव्यात अशी माझी आग्रहाची विनंती आहे.
पुरवणी मागण्यावरील चर्चा पाच वाजे.
धन्यवाद.